यश मिळेपर्यंत मेहनत करण्याचा गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांचा सल्ला. आयएमएसच्या एमबीए विद्यार्थ्यांचा शैक्षणिक सहलीदरम्यान संवाद. कोणत्याही परिस्थितीत यश मिळेपर्यंत मेहनत केली पाहिजे. यश आज नाही तर उद्या नक्की मिळेल, असा सल्ला गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी आयएमएस एमबीएच्या विद्यार्थ्यांना दिला आहे. आयएमएसच्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल गोवा इथं नेण्यात आली होती. यावेळी गोव्यातील गोवा सहकारी दूध प्रक्रिया संस्था या कंपनीला विद्यार्थ्यांनी भेट दिली. दरम्यान मुख्यमंत्री सावंत यांनी देखील विद्यार्थ्यांशी पणजी येथील मंत्रालयात संवाद साधला. यावेळी प्राध्यापक विजय शिंदे, प्राध्यापक सुरेश खन्ना, कुमार कृष्ण थोरे, विजय पाटोळे आणि विद्यार्थी उपस्थित होते. प्राध्यापक शिंदे यांनी संस्थेच्या वतीने डॉक्टर सावंत यांचं स्वागत केलं. डॉक्टर सावंत यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांच्या आयुष्यातील शिक्षणाचा प्रवास आणि महत्त्व सांगितलं. ते पुढे म्हणाले की यशासाठी कोणताही मंत्र नाही, फक्त मेहनत हीच गोष्ट कायम आहे. काम आणि वैयक्तिक आयुष्य यांचा मेळ कसा घालावा यावर देखील त्यांनी भाष्य केलं. मंत्रालयात झालेल्या या भेटीत विद्यार्थ्यांसाठी चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती.
खूप बरं वाटलं की तुम्ही सगळेजण गोव्यामध्ये विशेष करून फॉर your study टूरला आला आहात. ओके, गोव्यामध्ये तसं बघितले तर वेगवेगळे इन्स्टिट्यूट आणि आहेत, म्हणजे IIT, NIT, IIHM, परत नॅशनल फॉरेन्सिक सायन्स न्यू, म्हणजे माझ्या टेन्युअरमध्ये मी सुरू केलेल्यापैकी National Forensic Science, International School of Law, Physiotherapy Institute अशी वेगवेगळे इन्स्टिट्यूट म्हणजे it in collaborations with private universities establish झालेले आहेत. मी त्यामध्ये जात नाही आहे डिटेल्स. तुम्ही सांगितलं त्यानुसार म्हणजे विद्यार्थी आणि स्टुडंट आणि त्याच्यानंतरचं करिअर यावरतीच मी बोलेन. पॉलिटिकली काय बोलणार नाही आहे आणि what ever the infrastructure development किंवा हे केलेलं आहे त्याच्यावरतीही बोलणार नाही आहे. तुम्ही सगळेजण स्टुडंट आहात म्हटल्यानंतर माझं शिक्षण तसं महाराष्ट्रात कंप्लीट झालं आहे. I have completed my BMS through Shivaji University, Kolhapur. Okay, 5.5 year I was there in the Kolhapur. त्यानंतर माझं शिक्षण पुण्यातनं कंप्लीट झालं आहे. I have completed my master in social work in from Pune Tilak Vidyapeeth. I completed my PGDML, post graduate diploma in medico legal system, in Symbiosis University from Pune again, which is a correspondence course. मी माझी प्रॅक्टिस सुरू केल्यानंतर कंटिन्युअस एज्युकेशन ज्याला म्हणतोय ते मी शिकत राहिलो. मी प्रॅक्टिस करत असतानाच माझं MSW पण कंप्लीट केलं आहे आणि माझं PGDML पण कंप्लीट केलेलं आहे. फक्त आपल्याला कसं असतं, प्रत्येकजण शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर एखादी नोकरी मिळावी किंवा नाहीतर स्वतःचा बिझनेस करावा ह्यामध्येच असतोय. म्हणजे फक्त पैशासाठी काम करणं आणि पैशाच्या मागं लागणं, that is not should be the उद्दिष्ट, ध्येय असू नये, हे माझं म्हणणं आहे. मी कधीच मला कुठला तरी पैसे पाहिजे किंवा पैशांच्याच मागं गेलो असं नाही आहे, हे मी मुद्दामून सांगतो. मी पासआउट झाला झाला माझी एनजीओ सुरू केली प्रॅक्टिस करत असताना, म्हणजे which is a Sai Life Care. म्हणजे एका बाजूला माझी क्लिनिक होती आणि दुसऱ्या बाजूला माझ्या एनजीओची ऑफिस होती साई लाईफ केअरची, which I am heading that NGO. In 2000 म्हणजे एनजीओ थोडीशी ग्रो झाल्यानंतर I have taken the project from the Goa State AIDS Control Society, which is affiliated to the National AIDS Control Society, women and child counselling, असे वेगवेगळे प्रोजेक्ट. म्हणजे एकदा एनजीओ सुरू झाल्यानंतर असा खूप स्कोप असतो सामाजिक काम करण्यासाठी. त्यातनं वेगवेगळे काम करत गेलो. गोव्यातलं पहिलं counselling centers which is started by my NGO and संगत म्हणून गोव्यात दोन एनजीओ होती. तेव्हा कुठेही गव्हर्मेंट सेक्टरमध्ये म्हणजे काउन्सिलिंग हा प्रकार नव्हता. काउन्सिलिंग प्रकार मुळातच which is funded by then one company through their CSR, म्हणजे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीमधून फंड्स केला होता. 2000 सालामध्ये माझ्याकडं 60 मुलं जॉब करत होती. म्हणजे अप्रॉक्सिमेटली त्यातली 10 मुलं महाराष्ट्रातली होती, which is all are BSW and MSW. त्यांच्याकडे MSW degree आहे म्हणूनच मी MSW करायला गेलो खरं म्हणजे, कारण माझ्याकडे
मंत्रालयात झालेल्या आदरातिथ्यानं आणि मुख्यमंत्र्यांच्या या भेटीनं विद्यार्थी भारावून गेले. यानंतर विद्यार्थ्यांनी गोवा सहकारी दूध प्रक्रिया या कंपनीला भेट देऊन तेथील व्यवस्थापनाच्या दृष्टीनं आवश्यक असणाऱ्या गोष्टींची पाहणी केली. तेथील अधिकारी संजय शहाणे यांनी आणि संशील यांनी विद्यार्थ्यांना एकूण प्रक्रियेची माहिती दिली. संपूर्ण कंपनी फिरून त्यांनी एकूण एक गोष्टींची विविध उत्पादनं आणि त्याची गुणवत्ता याची विद्यार्थ्यांनी पाहणी केली. या भेटीमुळं विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढण्यास मदत होईल. शिवाय कॉर्पोरेट क्षेत्रातली आव्हानं आणि संधी याची देखील माहिती मिळाली.
सर्व सांग, तुझं नाव सांगा, मग सुरुवात. समोर.
मी श्वेता बडे, MBA first इयरची स्टुडंट आहे. आत्तापर्यंत आम्ही ज्या गोष्टी पुस्तकात शिकलो, जे कॉलेजमध्ये शिकलो, ते इंडस्ट्री व्हिजिट थ्रू आम्हाला प्रत्यक्षात बघता आलं, वेगळा अनुभव घेता आला. त्यात डॉक्टर प्रमोद सावंत सरांची भेटी घेता आली, त्यांचा एक्सपिरियन्स त्यांनी शेअर केला, त्यांनी आमच्या सगळ्यांना मार्गदर्शन केलं व कसं सगळ्या गोष्टी हँडल केल्या पाहिजे, सगळं मॅनेजमेंट कसं करायचं ते आम्ही सरांकडून शिकलो.
अनिल आव्हाड, मी MBA 1ची स्टुडंट. आम्ही सहलीला गेलो. सर आमचे विजय शिंदे सरांनी आम्हाला खूप चांगला एक्सपिरियन्स दिला. परत आम्हाला CMला पण भेटवलं. खूप जास्त आम्ही एक्सपिरियन्स केले. परत गोष्टी पाहिल्या, इंडस्ट्रियल व्हिजिट केली, बागा बीच वगैरे इतर ठिकाण पण पाहिले गेले आणि आम्हाला राहण्याचे ठिकाण वगैरे सगळ्या गोष्टी आमच्या शिंदे सरांनी खूप चांगले मॅनेज केले.
शैक्षणिक सहल नेली, त्यामध्ये तू काय अनुभवलं? जे तुम्हाला जे डेअरी फार्म दाखवलं त्यात तुम्हाला काय अनुभव आला, तुम्हाला माहिती काय मिळाली?
शैक्षणिक सहलीमध्ये आम्हाला डेअरी फार्मवरती घेऊन गेले. त्या टाईमला आम्हाला तिथं कसं मिल्क प्रोडक्ट बनवलं जातं, कशा बेसने बनवलं जातं, कसं कोणत्या गोष्टी वापरल्या जातात, हे सगळं माहिती दिली.
मुख्यमंत्र्यांची भेट मिळवण्यासाठी संस्थेला डॉक्टर नितीन भोसले, डॉक्टर प्रशांत महांडुळे यांनी विशेष सहकार्य केलं. या सहलीचा अधिकांश खर्च हा आयएमएस संस्थेने केला. ही सहल यशस्वी करण्यासाठी संस्थेचे संचालक डॉक्टर MB Mehta, उपसंचालक डॉक्टर विक्रम बार्नबस, विभाग प्रमुख डॉक्टर प्रणोती तेलोरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक विजय शिंदे यांनी ट्रू लजियर्स कंपनीचे अमित यांच्या सहकार्याने नियोजन केलं.
IMS CDR हे एक मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट आहे, जिथं आम्ही MBA आणि MCA programme चालवतो. आमच्याकडं PhD research सेंटरसुद्धा आहे पुणा युनिव्हर्सिटीचं. आणि त्याचप्रमाणे या वर्षापासून आम्ही अंडर ग्रॅज्युएट प्रोग्राम सुरू केलं, BBA आणि BCA सुरू करत आहे. आता स्टुडंट्सचं ऑलराऊंड डेव्हलपमेंटसाठी आमचे वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज नेहमीच वर्षभर चालू असतं आणि त्यामध्ये एक म्हणजे हे आम्ही आता एक ट्रिप टू गोवा अरेंज केलं होतं. ऑलमोस्ट 86 स्टुडंट्सनी यामध्ये भाग घेतला आणि संस्थेने मेजॉरिटी खर्च करून यांना टीचर्स बरोबर गोव्याला पाठवलं. त्यामध्ये ते लोक चीफ मिनिस्टर तिथले त्यांना भेटले, इंटरॅक्शन झालं, सेक्रेटरिएटला व्हिजिट केली असेंब्लीला आणि त्याचप्रमाणे मिल्क फेडरेशन तिथंसुद्धा व्हिजिट केली. तर स्टुडंट्सला हे माहीत पडतं तर दुसरं वेगवेगळ्या ठिकाणी ऑर्गनायझेशनमध्ये काम करायची पद्धत काय असते, काय काय ऑपॉर्च्युनिटीज आहेत, फक्त आपल्या राज्यात नाही पण दुसऱ्या राज्यात पण ऑपॉर्च्युनिटीज आहेत, याचा फायदा स्टुडंट्सला झालेला आहे. आणि स्टुडंट्सला नेहमी आमचं हे प्रयत्न असतो की वेगवेगळी ॲक्टिव्हिटीज करावे. त्याचप्रमाणे आम्ही 28 तारीखला आमचं फेब्रुवारीला अग्नियम हे एक प्रोग्राम आहे, ज्यामध्ये वेगवेगळे स्टुडंट्स संपूर्ण डिस्ट्रिक्टचे येणार आहे. लगभग 500 स्टुडंट्स येतात आणि वेगवेगळ्या मॅनेजमेंट गेम्स, कल्चरल गेम्स यामध्ये पार्टिसिपेट करतात. तर याप्रमाणे आमचं प्रयत्न नेहमी असतं की स्टुडंट्सला कसं बेनिफिट करावं, त्यांचं ऑलराऊंड डेव्हलपमेंट कसं करावं.
IMS संस्थेच्या वतीनं शैक्षणिक सहली हा एक उपक्रमाचा भाग आहे, शैक्षणिक उपक्रमाचा तो एक भाग आहे. आणि साधारण आणि गेल्या अनेक वर्ष राज्य आणि राज्याच्या बाहेर देखील आपण शैक्षणिक सहली घेऊन जातो. यापूर्वी देखील आपण राष्ट्रपती भवन, संसद, त्यानंतर प्लॅनिंग कमिशन, आग्र्याच्या विविध इंडस्ट्रियल एरिया, त्याचप्रमाणे hotel Taj, hotel Blue Diamond, Britannia अशा विविध संस्थांना आणि उपक्रमांना आपण तिथे भेट दिली. या माध्यमातून मुलांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे व्यवस्थापनाचं पुस्तकीय ज्ञान आहे, त्या पुस्तकी ज्ञानाबरोबरच ते ज्ञान कसं वापरायचं याचं देखील त्यांना ज्ञान अद्ययावत मिळतं.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे पुस्तकामध्ये आहे की कोऑर्डिनेशन आहे, कम्युनिकेशन आहे, त्यानंतर ऑर्गनायझिंग आहे, प्लॅनिंग आहे, ह्या सगळ्या गोष्टी मुलं त्या ठिकाणी इम्प्लिमेंट करतात आणि पर्यायानं आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कोणत्या संधी आहेत, कशा पद्धतीने आपल्याला अडचणी येणार आहेत याचं देखील ज्ञान त्यांना मिळतं आणि त्यातून त्यांचा आत्मविश्वास वाढतो. राज्याच्या बाहेर सहल घेऊन जाण्याचा आणखी एक उद्देश असा आहे की त्या ठिकाणचं राहणीमान कसं आहे, कल्चर कसं आहे, बोलण्या चालण्याची पद्धत कशी आहे, लोक कसे आहेत आणि या ठिकाणी देखील आपल्याला रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात, हे MBAच्या मुलांना त्या माध्यमातून समजून येतं. मुलांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ग्रामीण भागातली जी मुलं आहेत, ह्या ग्रामीण भागातल्या मुलांना स्वतःबद्दल काही न्यूनगंड असतात, तर ती दूर होण्यासाठी देखील या माध्यमातून मदत होतो. गोवा शैक्षणिक सहल हा देखील असाच एका उपक्रमाचा भाग होता आणि यामध्ये अगदी सुरुवातीपासून रेल्वेचे तिकीट बुकिंग करण्यापासून तर परत येईपर्यंत त्यांचं राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, तिथे फिरण्याची व्यवस्था, यामध्ये अनेक लोकांनी सहकार्य केलं. मग संस्थेचे संचालक doctor M B Mehta, deputy director doctor Vikram Barnabas, HOD doctor Pranoti Telore, त्यानंतर रेल्वेचे डॉक्टर पुरकर साहेब, त्यानंतर गोवा डेअरीचे डॉक्टर संजय शहाणे, त्यानंतर सचिन यांनी तिथल्या उपक्रमांची माहिती दिली आणि ही सगळी लोक आमच्या पाठीमागे होती, यांनी देखील आम्हाला सहकार्य केलं. गोवा डेअरीमध्ये मुलांना व्यवस्थापनाचे धडे पाहायला मिळाले. व्यवस्थापनाच्या वेगवेगळ्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत त्याचं त्यांना मूल्यमापन करता आलं आणि भविष्यात आपण कशा पद्धतीने काम करणार आहोत, कोणत्या पोझिशनवर आपण काम करणार आहोत याची देखील त्यांना तिथं जाणीव झाली. दुसरी व्हिजिट जी CM साहेबांसोबत होती त्याच्यामध्ये सर्व मुलांना गोवा येथे मंत्रालयामध्ये बसण्याची व्यवस्था कॉन्फरन्स हॉलमध्ये करण्यात आली होती. सर्व मुलांना ते चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली आणि मुलांना आपण या ठिकाणी आल्यानंतर, कारण राज्याच्या मुख्यमंत्री पद हे काही छोटी गोष्ट नाही, अशा व्यक्तीला आपण भेटणार आहोत, तर हा एक आनंद फार वेगळा होता. त्यांच्या पालकांना देखील यातून खूप जास्त आनंद आणि ते भारावून गेले होते की यार आमची मुलं मुख्यमंत्र्यांना भेटली. तर CM साहेबांनी देखील त्यांच्या भाषणामध्ये मुलांना शिक्षण, त्यांचा राजकीय प्रवास, त्यानंतर त्यांचं कुटुंब आणि व्यावसायिक जे काम आहे, रिलेशन्स आहेत ते कसे सांभाळले पाहिजे याच्या संदर्भातलं नॉलेज दिलं. सर्वात महत्त्वाचा मेसेज CM साहेबांनी जो दिला तो होता की यश हे एका एका टप्प्यावर मिळत नाही, ते सातत्यानं आपल्याला त्या ठिकाणी प्रयत्न करावे लागतात. यश हे आज ना उद्या मिळणारच आहे, फक्त आपण प्रयत्न करत राहणं हे गरजेचं आहे. CM साहेबांची भेट मिळण्यासाठी आम्हाला नगरमधील दोन प्रतिष्ठित डॉक्टरांचं फार सहकार्य झालं. एक म्हणजे डॉक्टर प्रशांत महांडुळे आणि दुसरे डॉक्टर नितीन भोसले. या दोघांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. डॉक्टर नितीन भोसले तर सातत्यानं CM साहेबांच्या संपर्कात होते, कारण इतक्या मोठ्या व्यक्तीची भेट एका दिवसात होत नाही, त्याला सातत्यानं फॉलोअप घ्यावा लागतो आणि तो भोसले सरांनी आम्हाला मिळवून दिला.
ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सीएम साहेबांबरोबर प्रामुख्यानं मुलांना जाणवलेली एक गोष्ट आहे, ती म्हणजे डिसिप्लिन, वेळेचं काटेकोर नियोजन आणि दिलेला शब्द किती वेळेत पाळला जातो याचं नियोजन त्या ठिकाणी गेल्यानंतर पाहायला मिळालं. याचबरोबर मुलांनी मनोरंजनाचे काही स्पॉट्स आहेत तिथं देखील भेटी दिल्या. काही समुद्रकिनारे आहेत, बागा बीच असेल, कळंगूट बीच असेल, डोनापावला बीच असेल, अशा ठिकाणी भेटी दिल्या आणि एक मनोरंजनाचं पण साधन त्या ठिकाणी मुलांना उपलब्ध करून दिलं. आणि एकंदरीतच संपूर्ण व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचं या संपूर्ण सहलीमध्ये मुलांना त्यातनं फायदा झाला आणि त्या गोष्टींची त्यांना माहिती झाली. या ठिकाणी मी एवढंच सांगू शकेल. धन्यवाद.
Bureau report, news desk, महानगरची lifeline, metro news, Goa.